हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. तर उठलो, आंघोळ झाली आणि चालल्याहो पाया पडायला. कुठं माहिती आहे का, ते दिवशी गेलतो का तिकडेच चालल्या, फक्त मला जायचं आरवलीला. तर शबोसा चालल्या, मी गेलतो त्याच ठिकाणी, चालल्या सगळीकडं, मग डबल जायला लागा आता. तर <laughs> ब्लॉगमध्ये तो तेवशान दिसेल, मी शूट करेन तसं गेल्यावर. तेविशांचेच लोक असतील ब्लॉगमध्ये. चालल्या तिकडंच आणि त्याला आरवलीला दिदीला पण घ्यायचं आहे मदींच्या. तर चालले आज पण पाया पडायला. तर चला आता इथं आलं बाईक संचय इथं. बापा कुठं तुमचा?
पप्पा गेले देव बघायला.
कोणचा
बाई.
तो कधी यांच्या इथं आलं कोण ना घरात. दर्शन घेतले तेव्हा दर्शन इकडे जावा, दर्शन मात्रे, दर्शन मात्रे घेतले. तर बसू जरा, चाललो आता. चल बाय बाय. येतं का बरोबर बरोबर येतं का आमचे पाया पडायला गणपतीचे? अरे का बाय. सगळे आता इथं आलो. आका चालला मावशीच्या इथं. फिर एक बार लेफ्ट लेफ्ट. आता परत आल्या यांचे इथं. ही मावशी आलेला हकलतो ना. मावशी जाऊ डबल करा.
नको जाऊ जे आता नको घे घरी.
भांडी असून दाखव, भांडी असून दाखव मग.
ना ना मी बाहेर
दाखव ना एकदा. ते दिवशी तर नाही दाखवली.
ती मीच असतो पण फसला तुझा प्लॅन.
आज फसलेच ती बेकारवाली. दर्शन पण घेतले.
बस सगळं लवकर.
आणि किती जिंकली? जिंकली किती?
जास्त नाही.
जास्त नाही, 2-3 हजार.
2-3 हजार.
मग हे आशू तू किती जिंकला? आशू किती जिंकला?
चाली बिली गेले तो मग
एक तुलाच नाही.
जाम केलता ना दोघं पण. चहा ठेवू तुम्हाला मग दूध गरम.
हे आशू जिंकलास किती?
आला.
मग जेव्हा चला ना थोडं थोडं.
जिंकलास किती? पोट काय नाही भरले. आता इथं आल्या सुवर्ण मावशीच्या इथं. आणि हो भाई पैसे जिंकले. आवर जिंकले, आवर. ये दाखव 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 किती जिंकलेस. अरे वा वा वा. दाव कुठे बसलेला?
म्हाताडी लुटला.
चोऱ्या मारा गेल्या का म्हातारीन?
गरीब केलं म्हाताडीवाल्याने, आवरा जिंकले.
अजून असतील, अजून होत बघ, असतील बघ ना. पिशवी पिशवी नाही ठेवलं ना?
जय.
अरे लगेच पळाली.
घेतला
मावशी जेवलेली आले काय?
ए गप रे.
मी काही बोललोच ना. घेतला घेतला प्रसाद घेतला.
जा ते नको काढू जा तो.
याने तुमची म्हातारी लुटल्या की बघ मावशी, म्हातारी लुटली आणि पैसे बघ.
हा बाजूलाच
देत का मला?
ये म्हणा ग.
घेऊन जाऊ ना.
जा.
बघ मी रास पार्टी करीन ना पार्टी.
कर.
बघो चल, पार्टीला पैसे भेटला आज. सो काही ज्यांची इथं आल्या आणि ही पोर भाऊ खात, ही पोर राज भाऊ खात. इकडे भाऊ खाते, इकडे भाऊ खाते, इकडे भाऊ खाते. बोलतो आई बारा.
ब्लॉग घेतोय.
आणि ती येतल भाऊ खाते कौशा गेले जाऊशा आवाज तर देणार बिलकुल. आता आतमध्ये गेली. चल मावशी, चाललो. Bye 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 bye. तो गाईज आता निघलो इथून आणि चाललो आता दिदीला घ्यायला खोनी. मग खोनीवली लगेच जाव आरवलीला दाखवता पुढचा सीन पुढंच. सो गाईज आता हिला उचलले ते पडलेले आहे गटरान.
क्यों नहीं बोलेगा? वही तो मैं क्यों नहीं बोलेगा? क्यों नहीं बोलेगा? बोलूंगा ना.
पहिले बी किती किती वर्षाची आहेस तू?
17.
ए तू करता जा, इथून जायचं का तिथून जाऊ?
तर
तिथून कुठचं जाशील? म्हणजे सीधा जाऊ का राईट मारून जाऊ?
तर
यो नाही, तिकडे चाल. पुढं ना.
तर 17 वर्ष आधी बी हिला उचललेली, आता उचलले.
बोल.
तिथूनच
पहिले वेगळे गटरांशी उचललेले, आता वेगळे गटरांशी उचलले.
कुठले?
तर आता
हा बरोबर बरोबर, हा बरोबर,
गटारांच्या भारी बोर्ड भेटत असेल सगळ्या वेळेस.
आम्हाला भेटले ना, सगळ्यांना कुठे भेटल?
हा बरोबर बरोबर.
त्या बी आवरी भारी बोलला.
दलिद्री सारखी भेटले आम्हाला. तर काही जिल्हा घेतले आणि चाललो आता घरी.
नहीं नहीं, ये चिड गई थी, ये चिड गई.
घरी ना आडवलीला. तर भाई चला जाऊ आता. काहीच आता इथं आल्यावर राहुल मामाच्या इथं आडवलीला. भाई पॅन पॅन इकडे इकडे इकडे. नाव का तुझं? नाव का तुझं?
मला का माहिती.
तुझं नाव तुला ना माहिती? नाव सांग, नाव.
मग लास्ट कशाला आता?
हं?
लास्ट कशाला आता बोल.
नाव सांग, नाव सांग.
बघू.
बघत ग तू, नाव सांग ना आधी.
प्रणव.
प्रणव बघत पुढं ग.
बस.
बस.
प्रणव समीर पावशे. आता बोल.
हा मग कितवीलास?
फर्स्ट.
फर्स्ट. तू बोलतो माझी वाट बघ होता.
हा.
कशाला?
तू आला नाही, आमंत्रण केला तरी पण.
आता कोण आले?
तू.
त्याच्या गणपतीला.
तुम्ही कुठं आमंत्रण केला?
मला काय, मला घर काय माहिती.
तुझ्या आमंत्रण
पायाला पावडर लावली.
तुम्ही पण पायाला का पावडर लावले?
बाहेर.
तुझं पाय कोण बघणार?
सांग ना, मी गोरादीसाठी सांग.
गोरा दिसायसाठी.
मग माझी वाट बघत तू.
मग
फोन केला का मला एक तरी तुम्ही?
लावत होता, मम्मीने नाही लावून दिलं, घरी लावत होता.
का का मम्मी काना लावून दिला?
त्या दिवशी लावत होता.
मग काना लावून दिला. बरी आहेस ना अशी? आई तू?
मस्त.
मामी तू?
मस्त.
अरे मी
बोल मग, काय बोलतो बाकी?
काय नाही.
ब्लॉग बघतो माझा?
कुठं ठेवले मला वाटतं
मग
कसं वाटतं?
असं
भारी.
भारी.
सगळे बघता?
काल टाइम मध्ये असेल बघ माझे.
मग तू चापटीचे व्हिडिओ बघले?
कालच्या ब्लॉग मध्ये होता चापटीची मन चापटी मारत नाही.
हा, आई तुझी चापटी मारत होती धबाधब. तू बोलत होता रिअल मध्ये ते नाही मारली ना मम्मी.
मग आमच्या घरात ना वस्तीला, आता वस्तीला येतं ना आमच्या घरात. का आता लगेच मम्मीला सांग कपडे भरा, सांग मम्मीला कपडे भरा, सांग सांग मम्मीला कपडे भरायला.
उद्या सांगेन.
उद्या काल आता ये ना माझ्यासोबत, मी चालल्या घरात चालल्या.
कधी?
आता.
कधी आता?
आता चाललो थोड्या वेळात.
आता जेवून जाशील तू.
माझ्यासोबत तर येशील ना तू घरी?
हजार जेवण जेवायला लागला का हजार वेळा?
<laughs> आजाराला कोण जेवतं?
जेवतो ना.
बघ. दाखव दाखव, लावून द्यायचा ना. माझा नंबर असेल ना तुझ्यावर. आता आमच्या वस्तीला तू
न्यायला वस्तीला तर पाणी भरलं याच्यात.
<laughs> आता जा आता धरून जा.
कुठं? हे काय कसे आहेत तुम्ही? आलो मी सगळे तुम्ही म्हणजेच असं मंडळी इथं आहे, इथं ये. तर आपलं इथं चल ना मम्मी, तर मम्मी इथं ये, इथं इथं मामी, मामी ब्लॉग बनवतोय. इथं आई आहे.
बाय.
झाला एवढंच होता.
तो भाई कसंच
बरोबर आहे.
बरोबर.
आजच विचार.
त्याला विचारला तुझं नाव का?
राजवीर.
राजवीर. कितवीला?
दुसरी नाही, तिसरी.
नक्की कितवीलास?
तिसरी.
तिसरीला. जाऊ मग. तू माझा ब्लॉग बघते का?
हा.
कसं वाटतं?
नाही बघत खोटा. काय खोटा आहे?
बघते का? कसं वाटतं?
बरोबर.
बरोबर का? चला आई, चाललो, बाय बाय.
जेवाला.
चला बाबा.
जेवाला जेवाला.
जेवायला.
जेवाला चल.
मामी मामी बाय बाय. सो काही मगाशी आडिवलीशा निघलो आणि आता आल्यावर जय संच्या मावशीच्या इथं. कुठं आल्या जय आपण? जय चला. तर दर्शन घेतलं बाप्पाचं. आणि जो तुम्हाला माहिती असेल तन्मय टेन्शन आले बाप्पा. कसलं टेन्शन आले? टेन्शन कसलं आले? टेन्शन कसलं टेन्शन? इकडे तो थोडा डिस्प्रेशन पाहिजे गाईज. इथं आले आणि बसलो जरा. गाईज, चिमोरी चिमोरी स्पॉट आहे, चिमोरी स्पॉट कसली आहे बघ कुणाल.
कुणाल पकड़.
कुणाल, कुणाल बोटा टुकडा करेल कुणाल, कसम से बोटा टुकडा करेल. तुमच्या घरात एकवीस दिवस गणपती आहेत ना, आम्हाला दे, मी चालले होते घरा.
ताई तिथे जाऊन कर.
बाबा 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 बाबा.
कसं
पाय दे ना. कुणाल पहिले
थांब थांब थांब, मी स्टँड लावतो, मी स्टँड लावतो.
पकड़ा था ना.
गाईज, गाडी चालू होतं मी. रुक कुणाल, कुणाल तू रुक.
पकड़ना उसका डायरेक्ट ऐसे ये पकड़ना उसका, वो काटने वाला.
तोडेगी डायरेक्ट. कुणाल खरोखर
उंगली तोड़ेगा भाई, खलास मारेगा वो. नाना मी नव्हतो.
जाऊन नको जाऊ. हा.
आपण छोटा सा ब्लॉग डालेंगे क्या? तांबडी तांबडी उन्हें तो. गाइस, ये चिंबोरी पकड़ ले बच्चे लोग अपने.
यार पकड चल.
चिमोरी कसली भेटले बघा चिमोरी. थांब, रास पॉवरफुल गाईज, फुल पॉवरफुल आहे आणि चिंबोरी आहे बाई. पण का लवकर सांग, लवकर सांग, काय टाकायचं, लवकर बोल, लवकर.
अरे भाई, तू पकडते नाही.
ए, चड्डी में.
तुझ्याच आवाज याला का?
चड्डी में अरे मत.
सगळी व्हिडिओ करतात. कसनी भेटले.
गाईज, चिमोरी भेटले. आम्ही मगाशी पाया पडून आलो आणि चिमोरी भेटली बाई. रास पॉवरफुल आहे. एक कोणचा रे काय जावान होली आणि सोडणार नाही हिला. वॉचमॅन चाल, बालदी असेल का? बालदी टाकून दे. वॉचमॅन, बालदी दे ना जल्दी. चिंबोरी छोड़ने का नहीं. यायला
थांब थांब थांब, कडी बोलता.
रास पावर, जल्दी कोण टाकून घालू पाणी.
अभी नहीं निकल पाएगा.
निकले काय?
नहीं, पानी नहीं डालने का उसमें.
कम कर, पूरा कम कर. ये मेरा थांगड़ा हाथ तोड़ेगा ये. बस हो गया रे. छोड़ू.
हम्म.
भाई, चिमोरी देना मत किसको, अभी मेरा है. येस भाई, चिमोरी भेटले, काम झाला. येस. जरा मी नाक्यावर गेलतो 2 मिनिट, जरा चिमोर धरली आणि इथं काय तिकडे बघा, डायगर गावात मासं सुटले. कोणचं फुल मासं, रोडा मासं भाई, रास मासं तिथं रास होत. कुणा नेतो तुम्हाला घरा? नको तुमच्या घरात देव.
नको भाई, नको.
देव. गाईज, कोणाला मासं पाहिजे असेल डायगर गावाने या.
बंद कर.
रास मासा रस्त्यात ही चुप.
ये देख, एक इधर ही अकेला ही है.
ये देख, ये देख भाई, रास मास मास.
मास.
डायगर गावाचे रोड आहेत भाई, जेवून जा.